ती जरतारीचा मोर नाचरा हवा. खूप सुंदर असा गाणं मराठीतलं होऊन गेलेलं आहे. तरी खूप सुंदर असं साडीचं कलेक्शन घेऊन आलेलो आहे. फक्त सहाशे नव्याण्णवला एक पीस घेतला तर सहाशे नव्याण्णव आणि जो दोन घेतल्या तर तेराशे रुपयामध्ये दोन मिळणार आहे, म्हणजे तेराशे रुपयामध्ये जोडी मिळणार आहे. बघू शकता खूप सुंदर असा पदर आहे, त्याला बॉर्डर आहे, कॉटन आहे, कॉटन विथ सिल्क आहे आणि अतिशय सुंदर अशी त्याला काठाला डिझाईन आहे, मुनिया बॉर्डर आहे त्याला आणि खूपच सुंदर त्याला थोडासा डिस्टर्ब होत आहे कारण दुकान आपलं आहे हे रस्त्याच्या कडेलाच असल्या कारणाने थोडासा आवाज येत आहे, तरी सुद्धा प्लीज कॉपरेट करा. आणि बघा खूप सुंदर असा पिवळा कलर आणलेला आहे, त्याचा पदर मुनिया बॉर्डर आहे त्याला पूर्ण पिवळा येलो कलर, चिंतामणी कलर आहे, त्याला मीना वर्क आहे, मीना वर्क अतिशय सुंदर असं आहे. त्याचं मी नेसलेली आहे, त्यातलेच मी तुम्हाला कलर्स दाखवते. ज्या मैत्रिणींना आवडतोय त्यांनी प्लीज आम्हाला व्हॉट्सअपवरती सांगा की तुम्हाला की आरतीताई आम्हाला खरंच कलर खूप आवडला. हा जिलेबी कलर आहे, बघा बघू शकता खूपच सुंदर असा जिलेबी कलर आहे. मी नेसलाय त्यातलाच जांभूळ कलर आहे, बघा मुनिया मीनावर जांभूळ कलर आहे. हा येलो कलर मध्येच पण ह्याचे जे मीना वर्क आहे ती वेगळी आहे. बघा खूपच छान हिरवा कलर आहे, पण हिरव्या कलर मध्ये सुद्धा हा लाईट हिरवा कलर आहे. बघा सगळ्यांचा all time favourite wine colour, मला खूप प्रचंड प्रतिसाद मिळतो या कलरसाठी. तरी क्वांटिटी मध्ये पाहिजे असेल तरी आम्ही तुम्हाला अवेलेबल करू देऊ शकतो. हा शारदा ग्रीन कलर आहे, त्याला कॉन्ट्रास्ट पिंक कलर आहे, गुलाबी कलर खूपच छान असा गुलाबी कलर आहे. ऑरेंज शेड मध्ये येलो विथ ऑरेंज शेड असा छान आणि फ्रेश रिफ्रेशिंग कलर आहे. त्याच्यामध्ये हा डार्क बॉटल ग्रीन कलर आहे, त्याला कॉन्ट्रास्ट पण अतिशय सुंदर आहे. रेड कलरची त्याला डिझाईन येणार आहे, मुनिया बॉर्डर, आणि हा चॉकलेटी कलर अतिशय छान असा मस्त असा. आणि खूपच इझिली मी अगदी पाच ते सात मिनिटातच मी नेसली साडी आणि कॉ सिल्क कॉटन आहे. आता त्यातली मी अजून एक डिझाईन दाखवते, जिथे इथे मोर आहेत पूर्ण साडीला, शंभर मोर म्हणता येतील अशा पद्धतीची साडी आहे. त्याच्यात ही एक छोटी मोराची वेगळी डिझाईन मध्ये आलेलं आहे. ह्याच्यामध्ये आहे हा एक येलो कलर, सेम जांभूळ कलर आहे, फक्त डिझाईन वेगळी आहे, कलर चार्ट तोच राहणार आहे. पिंक कलर आहे, डार्क पिंक, गुलाबी कलर, बघ हा चॉकलेटी कलर आहे. ज्या मैत्रिणींना आवडतोय त्यांनी मला जरूर सांगा, मी तुम्हाला आपल्या आमच्या व्हॉट्सअप नंबरवरनं तुम्हाला त्याचे फोटो शेअर करते, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. बघ हा पण खूप छानच कलर आहे, शारदा ग्रीन कलर आणि हिरवा एक. मला जरूर मैत्रिणींनी सांगा की हा एक तुम्हाला कसा वाटला. परत एकदा मी सांगते, या सर्व साड्या आहेत आता ज्या मी दाखवतीये त्या फक्त सहाशे नव्याण्णव ला एक आहे. नो शिपिंग चार्जेस, तुम्हाला शिपिंग चार्जेस अजिबात बसणार नाही आणि कॅश ऑन डिलिव्हरी सेवा पण आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि जर का तुम्ही जोडीमध्ये घेतले, दोन नग घेतले तर तुम्हाला अगदी माफक दरात म्हणजे तेराशे रुपयात जोडी मिळणार आहे. सिंगल घेतला तर सहाशे नव्याण्णव, जोडी घेतली तर तेराशे. तरी आपल्या यूट्यूब चॅनल आणि इन्स्टावरती K D Mule textile private limited account आहे, तरी सुद्धा प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा. Thank you.